नमस्कार, स्वाद आस्वादमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपण चविष्ट अशी तोंडलीची भाजी बनवणार आहोत. तोंडलीची भाजी वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते, ह्या पद्धतीने नक्कीच करून खा. आणि नवीन असाल माझ्या चॅनलवर किंवा आतापर्यंत माझं चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, लाईक, कमेंट व शेअरही नक्की करा. आता आपण तोंडलीची भाजी कशी बनवायची ते बघून घेऊया. आज आपल्याला तोंडलीची भाजी बनवायची आहे. तोंडलीची भाजी वेगवेगळ्या प्रकारे बनवली जाते, आपण हा एक प्रकार बघणार आहोत. तोंडली कापण्याच्या अगोदर आपण तोंडलीला धुवून घेणार आहोत. कापल्यानंतर तोंडली धुतली तर तोंडलीतील पौष्टिक घटक हे पाण्याबरोबर निघून जातात, म्हणून तोंडली असो की कोणतीही भाजी असो अगोदर धुवून घ्यावी, नंतरच कापावी. आता ह्या तोंडलीला आपण कापून घेणार आहोत. ज्याप्रमाणे तुम्ही कापता नेहमी त्याप्रमाणे कापून घ्या. मी गोल तुकडे केलेले आहेत. आता ह्या तोंडलीमध्ये आपण शिजण्यापुरतं पाणी घालून व चवीनुसार हळद मीठ घालून शिजवून घेणार आहोत. वरून झाकण ठेवून मंद गॅसवर आपण ही भाजी शिजवून घेऊ. आपली तोंडलीची भाजी शिजून तयार आहे. आता तोंडलीची भाजी करण्यासाठी इतर मसाले बघून घेऊया. हा एक कांदा चिरून घेतलेला आहे. पंधरा वीस लसूण पाकळ्याही चिरून घेतलेल्या आहेत. पंधरा वीस कढीपत्त्याचे पानं घेतलेले आहेत. हे शेंगदाणे भाजून आपण मिक्सरमध्ये दळून घेतलेले आहेत. हे शेंगदाण्याचं कूट एक वाटी आहे. अर्धा चमचा आपण गरम मसाला पावडर घेतलेली आहे. तुमच्या चवीनुसार लाल तिखट घ्या. धने पावडर आपण दोन टेबलस्पून घेतलेले आहेत. तीन टेबलस्पून जिरे घेतलेले आहे. मोहरी आपण अर्धा टेबलस्पून घेतलेली आहे. मूठभर आपण कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. चला मग आता आपण तोंडलीची भाजी तयार करून घेऊ. तापलेल्या तेलामध्ये आपण मोहरी घालून घेऊ, जिरे घालून घेऊ. जिरे मोहरी छान तळतळल्यानंतर कढीपत्त्याचे पानंही घालून घेऊ. आता व्यवस्थित फोडणी बसू देऊया. जिरा, मोहरी व कढीपत्त्याला व्यवस्थित फोडणी बसल्यानंतर आपण कापून ठेवलेला होता तो कांदा लसूण घालून घेतलेला आहे. आता कांदा लसूण छान तांबडा होईपर्यंत आपण फोडणी बसू देणार आहोत. आता मस्त फोडणी बसलेली आहे. छानपैकी फोडणी बसल्यानंतर आपण लाल तिखट घालून घेणार आहोत. गरम मसाला, धने पावडर तेही घालून घ्या. आता सर्व साहित्य मिक्स करून फोडणी बसू देऊ.
आता सर्व मसाल्यांना फोडणी बसल्यानंतर आपण शिजवून ठेवलेली तोंडलीची भाजी घालून घेणार आहोत. शेंगदाण्याचं जे कूट करून ठेवलेलं होतं तेही घालून घेऊ. थोडा रस्सा करण्यासाठी आपण पाणी घालून घेणार आहोत. भाजी ही घट्ट होईल एवढंच पाणी घाला. भाजीला एक उकळी आल्यानंतर आता आपण आपण कापून ठेवलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. मिक्स करून घेऊ. साधारण एक उकळी आलेली आहे, आपली भाजी तयार आहे. नक्कीच करून बघा अशा पद्धतीने तोंडलीची भाजी. आणि नवीन असाल चॅनलवर किंवा आतापर्यंत माझे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करून द्या, छानशी कमेंट करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला इतरांना, तुमचे मित्र मैत्रिणी, नातेवाईक किंवा ओळखीच्यांना किंवा कोणत्याही सोशल साईटवर शेअर करावा असा वाटला तर शेअरही नक्की करा. चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांची काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.